हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. पन्नास वर्षा राजा जगला महाराज. अहो या देशाकरता, या मातीकरता स्वतःच्या परिवाराची सुद्धा कधीच्या काळात चिंता केली नाही. एक वाक्याने मी सांगत असतो, जिजा मातेने आपली कूस या महाराष्ट्राच्या मातीला अर्पण केलेली आहे आणि तिची कूस त्या दिवशी उजळली ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आणि खरं त्या दिवशी या मातीचं भाग्य उदयाला आलं. धन्य धन्य जिजाऊ शूर, आ आ वा वा, क्या बात. आठ टाळकरी, वा वा. धन्य धन्य जिजाऊ शूर, धन्य धन्य जिजाऊ शूर, पराक्रमी थोर केले जर जर, बाजूनी पाणी दृष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका मिळा गगनास दे दे. राजाला वाढवलं कोणी असेल, अरे घडवलं कोणी असेल, अरे ज्ञानाचा अमृत जर कोणी पाजलं असेल ते माझ्या जिजाऊंनी पाजलं महाराज. अरे जिजामाता छत्रपतींना शिकवायच्या, प्रभू रामचंद्र असा बाण मारायचे, हनुमंतराय अशी गदा चालवायचे, भीम असा गदा चालवायचा. हे सर्वच्या सर्व शिक्षण छत्रपतींना जिजाऊंनी दिलं आणि म्हणून छत्रपती घडले. अरे आठवा या देशाकरता काय केलं महाराज. अरे ज्या वेळेला छत्रपतींच्या पत्नी काशीबाई मृत्यूशय्येवर पडलेल्या आहे त्यावेळेला जिजामाता त्यांना प्रश्न विचारतात, काशीबाई सांगा मरायच्या अगोदर शेवटची इच्छा तुमची काय आहे? आणि त्यावेळेला काशीबाई सांगतात, आई साहेब मरायच्या अगोदर शेवटची इच्छा माझी एकच आहे, मरायच्या अगोदर फक्त एक वेळेस, फक्त एक वेळेस माझ्या राजांचे पाय माझ्या नजरेस पडावे. का? त्याच्या अगोदर ते पाय कधी नजरेस पडले होते? अरे ज्या वेळेला छत्रपतींचं आणि ज्या वेळेला छत्रपती पन्हाळ्यावर आहे आणि पन्हाळ्यावर असताना पन्हाळ्याच्या आजूबाजूचे जे काही खेड आहे त्यामध्ये काही गावात तरुण मंडळी आहे. तरुण मंडळी विचार करतात, हा राजा जर या स्वराज्याकरता सतत धडपडत असेल तर आपण सुद्धा या मातीचं काहीतरी देणं लागतो, आपण या राजाला सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून काही तरुण मंडळी राजांना भेटण्याकरता पन्हाळ्यावर जातात.
त्यामध्ये एक मुलगा असा आहे, दिसायचा हुबेहूब राजांसारखा, चालायचा सुद्धा राजांसारखा, दाढी सुद्धा राजांसारखी, दाढीचा कट सुद्धा राजांसारखा आणि मिशी सुद्धा राजांसारखी. त्याचं नाव होतं शिवा काशीद. शिवा काशीद सुद्धा राजांच्या त्या राज्यामध्ये सामील झाला आणि काही दिवसानंतर त्या पन्हाळ्याला सिद्धी जोहारने वेढा टाकला आणि त्या वेढ्यामध्ये राजे अडकल्या गेले. आणि त्यावेळेला राजांना सर्वात पहिल्यांदा जी आठवण झाली ती कोणाची? त्या शिवाची आठवण. शिवाची जशी आठवण झाली तसं बोलावणं पाठवलं, शिवाला बोलवून घेऊन या. एक सेवक शिवाच्या जवळ धावत धावत आला, सांगितलं राजाने तुला बोलावलं. धावत धावत राजांच्या जवळ गेला, झुकून राजाला मुजरा केला आणि राजांना म्हणतो, राजे आपण मला बोलावलं? हो शिवा, मीच तुला बोलावलं. राजे सांगा काय आज्ञा आहे? आणि त्यावेळेला राजे सांगतात, शिवा काय, अरे आजपर्यंत आम्ही फक्त ऐकू नाही ऐकू तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतोस, पण आज प्रत्यक्षात बघायचं आहे, प्रत्यक्षात बघायचं आहे असं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला मागचा पुढचा विचार न करता शिवा एका शेजारच्या खोलीत गेला, राजांचा वेश अंगामध्ये घातला, डोक्यावर मुकुट चढवला, कमरेला तलवार खोसली आणि राजांच्या समोर येऊन उभा राहिला, मिशीला ताव मारला आणि राजांना म्हणतो, राजे कसा दिसतो मी? राजांनी त्याच्याकडे पाहिलं आणि एकसारखं पाहत राहिले. राजांना आश्चर्याचा धक्का बसला. राजे म्हणतात, अरे शिवा, आजपर्यंत फक्त आम्ही ऐकून होतो की तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतोस, पण आज प्रत्यक्षात बघितलं, अरे आरशात स्वतःला बघितल्याचा भास आम्हाला होतोय. आणि त्यावेळेला शिवा म्हणतो, राजे मग याचा अर्थ तो सिद्धी सुद्धा आता मला ओळखायचा नाही असंच ना? राजांना आश्चर्याचा धक्का बसला. राजे विचार करतात, शिवा अरे तुला कसं काय कळलं की आमचा वेश घेऊन आम्ही तुला सिद्धीला भेटण्याकरता पाठवणार आहे ते? त्यावेळेला शिवा म्हणतो, राजे अहो राजे एवढे दिवस झाले राजे तुमच्या संगतीनं राहतो, अहो राजे तुमच्या काळजाचे ठोके काय सांगतात हे सुद्धा आम्हासनी कळते. राजे राजे द्या मला विडा, द्या मला विडा, मी जातो त्या सिद्धीला नडण्याकरता. आणि त्याच वेळेला खा दिशी राजे आपल्या जागेवर उभे राहतात आणि कळकळून मिठी त्या शिवाला मारतात. त्याच वेळेला राजाच्या डोळ्यातला एक अश्रूचा थेंब त्या शिवाच्या पाठीवर पडतो. आणि त्याच वेळेला मला असं वाटतं आजपर्यंत अशी शाबासकीची थाप कोणाच्याही पाठीवर पडली नसेल, पण ते भाग्य मात्र शिवाच्या नशिबी आलं.
राजे द्या मला विडा, मी जातो त्या सिद्धीला नडण्याकरता. आणि त्यावेळेला मात्र चाल ठरलेली आहे, सिद्धीला निरोप पाठवला गेलेला आहे की आम्ही तह करण्याकरता तयार आहे. आणि त्यावेळेला सिद्धीला आनंद झाला आणि आनंदाच्या भरात सिद्धी म्हणतो, अब आ ही गया दख्खन का चूहा शिकंजे में, अल्लाह ताला की मेहरबानी अब हम उसे दिखाएंगे. आणि त्याच वेळेला सगळी चाल ठरलेली आहे. इकडे राजांचा वेश घेऊन सिद्धीला भेटण्याकरता शिवाला पाठवायचं आहे. एका पालखीमध्ये राजांचा वेश घेऊन शिवा त्या पालखीमध्ये बसलेला आहे. सिद्धी एकसारखा राजांची वाट पाहत आहे आणि त्याच संधीचा फायदा राजांनी सुद्धा घ्यायचा ठरवला. इकडे शिवाला तिकडे पाठवलं आणि बाजी प्रभूंना घेऊन राजे विशालगडाच्या दिशेने निघालेले आहे. रस्त्याने जात आहे आणि जात असताना लांबून पालखी येताना दिसली. ती पालखी सिद्धीने पाहिली. त्या पालखीतून शिवा बाहेर निघाला आणि सिद्धीने जोरात आवाज दिला, आओ शिवाजी राजे. दोघांचीही गळाभेट झालेली आहे आणि गळाभेट झाली असताना सिद्धीने मात्र शिवाला अजिबात ओळखलं नाही. दोघेही शामियानाच्या दिशेने जात आहे आणि त्यावेळेला मात्र एक सैनिक त्या शिवाकडं एकसारखा पाहतो आहे आणि पाहता पाहता सहज बोलला, ये शिवाजी राजे नहीं हो सकते. आणि त्याच वेळेला सिद्धी थबकला आणि आपली तलवार काढली आणि शिवाच्या अंगावर मारण्याकरता जाणार. त्याला विचारतो, सच बोल, तू ही है शिवाजी राजे? हा, मैं ही हूँ शिवाजी राजे. आणि त्यावेळेला सिद्धी त्या सैनिकाकडे जातो, त्या सैनिकाला विचारतो, तुम कैसे कह सकते हो की ये शिवाजी राजे नहीं हो सकते? आणि त्यावेळेला तो सैनिक कोण आहे? तो सैनिक आहे अफजल खानाचा मुलगा फाजल खान. आणि फाजल खान सांगतो, हुजूर, उस शिवाजी को मैंने देखा है, उस शिवाजी को मैंने देखा है. ज्या वेळेला अफजल खानाची आणि शिवाजी राजाची भेट झाली, दोघांच्या झटापटीमध्ये अफजल खानाच्या हातातली कट्यार शिवाजीच्या डोक्यावर लागली आणि त्याचा घाव त्याच्या डोक्यावर पडला. त्याच्या डोक्यावर घाव पाव घाव असेल तर तो शिवाजी, नाही तर दुसरा कोणीतरीच तो आहे. आता मात्र सिद्धी एकदम सावध झाला. आपली तलवार त्या शिवाच्या अंगावर चालवणार. पुन्हा शिवाला विचारतो, सच बोल, तू ही है शिवाजी राजे? शिवा सांगतो, एक वेळा नाही, अरे हजार वेळा जरी विचारलं तरी एकच सांगेल, मीच आहे शिवाजी राजे. आता मात्र सिद्धी संतापलेला आहे आणि शेवटचं विचारतो, आखरी बार पूछता हूं, आखरी बार पूछता हूं, सच बोल, तू ही है शिवाजी राजे?
आणि त्यावेळेला मात्र शिवा संतापला आणि शिवा संतापलेला शिवा डोळे रागाने लाल झालेले आहे, डोळे रागाने लाल झालेले आहे. आणि संतापलेला शिवा म्हणतो, अरे जन्माला जरी शिवा म्हणून जन्माला आलो असलो तरी मरणार मात्र शिवाजी महाराज म्हणून आहे. हे भाग्य काय कमी आहे का महाराज? आणि त्यावेळेला मात्र सिद्धीला राग आलेला आहे. सिद्धीने आपली तलवार काढली, तलवारीने त्याच्या डोक्यावरचा मुकुट उडवला. त्यावेळेला हा डोक्यावर खून नाही, वर आकाशात तलवार गेली आणि मानेवर चालणार. आणि महाराज जशी ती तलवार काढली सपदिशी गळ्यावर चालली आणि शिर आणि धड दोन्हीही वेगवेगळं झालं. शिवा या माती करता, या धर्माकरता, हो या देशाकरता समर्पित झाला बरं का, या माती करता मेला. काय खऱ्या अर्थाने मला सांगा, किती समर्पण आहे या देशाकरता, या मातीकरता त्यांचं, किती वेडे झाले होते या देशाकरता, या धर्माकरता. पण आज आमच्या तरुणांचा जर विचार केला तर आमचा तरुण वेडा झालेला आहे व्यसन आणि फॅशनमध्ये. अरे ज्या छत्रपतींना आम्ही आमच्या जीवनामध्ये आदर्श मानतो त्या छत्रपतींचा तरी कमीत कमी आदर डोळ्यासमोर ठेवा आणि त्या पद्धतीनं जीवन जगण्याचा प्रयत्न आम्ही करा. अरे या मातीकरता, या देशाकरता जगावं तर या मातीकरता आणि मरावं तर या माती मातीकरता. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली प्रीत. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतला हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला
काय कोणाची.